शिक्षक मित्र हो, नमस्कार. पुन्हा तुमच्या भेटीला आलो आहे. सगळे शिक्षक खूप प्रामाणिकपणे आपलं ज्ञानदानाचं कार्य करत आहेत. पूर्वीच्या शिक्षकांचं कार्य आणि आत्ताच्या शिक्षकांचं कार्य यामध्ये निश्चित फरक आहे. पूर्वीच्या शिक्षकांना जास्तीत जास्त वर्गात राहायला मिळत होतं, त्यांच्या हातात ती संधी होती, त्यामुळं विद्यार्थीसुद्धा दिवसभर त्या शिक्षकाला बघत होते. आज काय झालं आहे, शिक्षकाला बरीच वेगवेगळी कामं करायला लागला लागत असल्यामुळं त्याचं वर्गात राहणं कमी झालं आहे. जरी शिकवायची तळमळ असली तरीसुद्धा तो राहू शकत नाही. मग कशी ॲडजस्टमेंट होते, आज तू राहा वर्गात, मी उद्या राहतो, अशा ॲडजस्टमेंटमध्ये जो फ्लो राहायला पाहिजे तो राहत नाही आहे. पूर्वी असं नव्हतं. शिवाय पूर्वीचे शिक्षक शिकवायचे, त्यांना तेवढा वेळ असल्यामुळं ते शिकवायचे, तोच अर्धा अभ्यास होऊन जायचा. त्यामुळं डायजेस्ट किंवा अन्य सोर्स यावर आपण कधीही अवलंबून राहिलो नाही. आजच्या काळातली आव्हानं वेगळी आहेत. असं असलं तरीसुद्धा कुणीही आपलं शिक्षणा ज्ञानाचं कार्य, शिक्षण देण्याचं कार्य थांबवलेलं नाही. ह्या आव्हानाला आपण सामोरे जायचंच आहे. शिक्षक मित्र हो, पूर्वीच्या शिक्षकांच्या छड्या आणि त्यांचे वळ आपल्या पायावर आहेत. पायावर बसायचे, पाठीवर बसायचे, आपण ब्र काढलं नाही. आपल्या पालकांनीसुद्धा शाळेसाठी का मारलं म्हणून शाळेची पायरी चढली नाही. तो काळ वेगळा होता. तरीसुद्धा एवढा मार खाऊनसुद्धा शिक्षकांचा आदर आपण राखला. आजही ते स्मरणात आहेत. त्यामुळं त्यांची त्यांच्या समोरच्या अडचणी कितपत होत्या हे आपल्याला माहीत नाही आहे. पण आत्ताच्या शिक्षकाच्या समोरच्या काही अडचणी अशा आहेत की शिकवायची इच्छा असून देखील त्याला वर्गात राहता येत नाही. पण तरीसुद्धा शिक्षक मित्र हो, आपण काहीच थांबवलेलं नाही आहे. आपण काहीच थांबवलेलं नाही आहे. लक्षात घ्या, आजच्या शिक्षकाला सतत अपडेट राहावं लागतं, दररोजचं दररोज ज्ञान मिळवायला लागतं, कारण विद्यार्थी टेक्नोसावी आहेत. आपण जर त्यांना शिकवलं नाही किंवा आपण शिकवण्यामध्ये थोडंसं काही कमतरता दाखवली तर विद्यार्थी गुगलवर जातात, अधिक माहिती मिळवून आणतात आणि ती आपल्याला सांगतात. असा हा काळ आहे. त्यामुळं आपल्यालासुद्धा दररोजचं दररोज अपडेट राहायला लागतं. आपण जर अपडेट राहिलो नाही तर काय होईल, हा जो शिक्षण प्रवाह आहे किंवा आत्ताचा काळ आहे तो आपल्याला बाजूला फेकून देईल, दुसऱ्या शिक्षकांना आपल्या जागेवर घेईल. आत्ताची परिस्थितीच तशी आहे, कॉम्पिटिशन भरपूर आहे. शिवाय प्रत्येक शिक्षकाला सरकारी नोकरी मिळेलच असं नाही आता. त्यामुळं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. प्रायव्हेट संस्थांमध्ये नोकरी करणारं न करण्याचं एक मोठं आव्हान आहे. अतिशय कमी पगार, पण सतत कस लागतो शिक्षकाचा, कारण कमी पगारात भरपूर राबा नाहीतर निघून जा, अशी परिस्थिती आज शिक्षकांच्या समोर आहे. तरीसुद्धा मला असं वाटतं, तुम्ही काय आम्ही काय, कुठलंच काम टाकलेलं नाही आहे. विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन पोचण्याचा प्रयत्न आपण करतो, त्यांना घडवायचा प्रयत्न आपण करतो. फक्त एवढंच आहे की तरुण शिक्षकांना, पंचवीशीतल्या पंचवीशीच्या आतल्या शिक्षकांना माझं सांगणं आहे, वाचन भरपूर करा, तयारीनं वर्गात जा. कारण आज विद्यार्थी आपल्या चाळीस विद्यार्थी असतील तर चाळीस डोळे, काही वर्गातनी आज सत्तर ते ऐंशी विद्यार्थी असतात. एवढे सगळ्या विद्यार्थ्यांच्या नजरा आपल्याकडे लागलेल्या असतात. शिक्षक काय शिकवतात बघूया. कधीकधी आपण काय शिकवणार असतो ते आधी शिकून आलेले असतात विद्यार्थी. असा हा संघर्षाचा काळ म्हणा किंवा शिकण्याचा वेगळा काळ आहे, त्यातून आपल्याला जायचं आहे. शिक्षक मित्र हो, शिक्षकाचा कस दररोज लागतो, दररोजच लागतो. त्यामुळं आपल्याला खूप खूप तयारी करायला लागते. तरीसुद्धा या सगळ्यातून मार्ग काढून आपण प्रयत्न करत आहोत. आणखीन कोणकोणती आव्हानं समोर येणार आहेत मला माहीत नाही, पण म्हणून काही आपण थांबायचं नाही आहे आणि आपण थांबतही नाही आहोत. नवीन नवीन कल्पना शिक्षणामध्ये आणायच्या, विद्यार्थ्यांचं प्रेम मिळवायचा प्रयत्न करायचा. आणि एक गोष्ट आहे की आजसुद्धा खूप चांगले विद्यार्थी आहेत आणि खूप चांगले पालकही आहेत आणि ते भेटत असतात. हे जे चांगले विद्यार्थी आहेत ते आजच्या शिक्षकाला जगवतात. आजचा काळ असा आहे शिक्षक मित्र, विद्यार्थ्यांना डोळे वटारून पाहणं देखील आपण करू शकत नाही, तो आपला गुन्हा आहे. त्यामुळं पूर्वी शिक्षकांचा धाक आपल्यावर होता, आज विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा धाक आपल्यावर आहे. हे मोठं आव्हान आहे आपल्याला. यातून जायचं आहे. विद्यार्थ्याला मारायचं तर नाहीच, रागवायचं पण नाही, डोळे वटारून सुद्धा पाहायचे नाहीत, तू असं का केलंस असं पण म्हणायचं नाही. असं ही परिस्थिती आहे आजचीही. तसंच दुसरं म्हणजे आपण आज विद्यार्थ्याला एखादी गोष्ट शिकवताना का, कशासाठी, केव्हा आणि कुणासाठी हे सगळे प्रश्न विचारण्याची संधी देत आहोत आणि तो विद्यार्थी ती संधी घेतो. दिलं नाही तर आपण त्याच्यात कमी पडतो, दिलं नाही तर विद्यार्थी ती संधी प्राप्त करून घेतात. असा हे आजचा आजची परिस्थिती ही अशी पण आहे. त्यातून आपल्याला शिकवायचं आहे. या सगळ्या गोष्टीतून मला असं वाटतं की आपण ज्ञानदानाचं कार्य अखंडपणे करत राहूया. कारण जगातला कुठलाही मनुष्य असो, कुठल्याही पदावर असो, तो शाळेतून गेलेला असतो, म्हणजे शिक्षकाच्या हातूनच गेलेला असतो. तो कितीही मोठा हो, कोणत्याही मोठा एक मोठा नेता हो, त्याची शाळा. म्हणून शिक्षक महत्त्वाचा. संपूर्ण जगात शिक्षक हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
त्यामुळं हे जे चांगले विद्यार्थी आहेत, हे जे चांगले पालक आहेत, यांच्याप्रती आपला जो ज्ञानदानाचा वसा आपण सतत ओपन करत राहूया, ठेवत राहूया. त्यांचं सहाय्य घेऊन हा शिक्षणाचा आनंद आपण घेत राहूया. चांगले नागरिक, चांगले विद्यार्थी, चांगला मनुष्य आपल्याला घडवायचा आहे. या अडचणीतून जात जात आपण ते करूया आणि जास्तीत जास्त वर्गात राहायचा प्रयत्न तर आपण करतच आहोत. उपाय नाही, कारण शिक्षकाला भरपूर अन्य कामं लावली गेलेली असल्याकारणानं आपल्या हातात शिकवण्यासाठी फार कमी वेळ आहे. त्यातूनही काहीतरी मार्ग काढूया. तुम्हाला नक्की हा विचार आवडला असेल. हा विचार आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे म्हणतो याचा अर्थ असा की आपली जी शिक्षकांची टीम आहे, शिक्षकांचा एक मोठं साखळी आहे, तिथपर्यंत हा विचार जा जाऊ देत असं मला वाटतं आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घेऊया. खूप खूप धन्यवाद.